राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत चांदेकसारे गटासाठीच्या निवडणुकीसाठी सोनाली रोहमारे यांना उमेदवारी जाहीर केली असून त्यांनी नुकताच आपला उमेदवारी अर्ज तहसीलदार किशोर कदम यांच्याकडे दाखल केला आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राजेश परजणे, राजेंद्र जाधव, अशोक रोहमारे, उपसभापती अनिल कदम, पंचायत समिती सदस्य अर्जुन काळे, एम टी रोहमारे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सूर्यभान कोळपे, माजी व्हाईस चेअरमन सचिन रोहमारे, संचालक सुनील शिंदे, राजेंद्र मेहेरखाम, जिनिंग प्रेसिंगचे चेअरमन गोरक्षनाथ जामदार, शोभा रोहमारे, स्वप्नजा वाबळे, लंका औताडे, उज्ज्वला शिंदे, रत्नप्रभा रोहमारे, प्रतिभा शिलेदार, कांचन शिंदे, मंदा रोहमारे, गायत्री रोहमारे तसेच निवृत्ती शिंदे, चंद्रकांत औताडे, मधुकर औताडे, किसनराव पाडेकर, उत्तमराव औताडे, लालू होन आणि कोपरगाव नगर परिषदेचे नगरसेवक, नगरसेविका, कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
दोन हजार सतरा कोपरगाव तालुक्यातील पाच गटपैकी चार गटाची निवडणूक त्या ठिकाणी झाली आणि या चार गटांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या आघाडीचे चारही उमेदवार चांगल्या मताने त्या ठिकाणी निवडून आलेले आहे. आणि आज या पाचव्या गटाची राहिलेली जी निवडणूक होती त्याच्यासाठी आज फॉर्म राहुल रोहमारे यांच्या मिसेस यांचा भरलेला आहे आणि ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जागा असल्याने घड्याळाच्या चिन्हावर त्या त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. तर अशी ही पाचवी जागा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाची आघाडी ही पाचवी जागा देखील चांगल्या मताने त्या ठिकाणी निवडून आणणार आहे असा निश्चय सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तर या फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये सर्व कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते. जे काही आता मागचे जे काही कामं गटामध्ये गणामध्ये राहिलेले आहे, राहुल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी ते गटातले कार्यकर्ते त्यांचे प्रश्न त्यांच्याकडे मांडतील आणि निश्चितपणाने हे सर्व प्रलंबित प्रश्न ते जिल्हा परिषद मार्फत, पंचायत समितीमार्फत ते सोडून घेतील. आणि पोहेगाव गणातील जे काही गाव आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळी गाव आहे. त्या गावांना पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ती चांगल्या पद्धतीने कार्यान्वित करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न त्या ठिकाणी करू आणि सर्व प्रलंबित प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावू.
चांदेकसारे गटासाठी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आपला उमेदवार जाहीर करून निवडणूक अर्ज दाखल करून प्रचारासाठी आघाडी घेतली असून याउलट विरोधकांचा मात्र अजूनही उमेदवारांचा शोध संपलेला दिसत नाही. News reporter Yusuf Rangrez, S nine media, Kopargaon.